पुण्यातला गणपती उत्सव हा प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळा असतो, कारण पुणेकर तसे अवलिया देखील आहेत. पुण्यातील या वर्षीचा गणेशोत्सव देखील वेगळे वेगळा असेल, त्यातलं वेगळेपण देखील यावर्षी चर्चेत होणार आहे हे तर नक्कीच आहे. आत्ता मी पुण्यातील गोखले नगर दीप बंगला चौकात असलेल्या एका मंडळात आलेली आहे, जिकडे थ्री डी टेक्नॉलॉजीचा वापर करून हुबेहूब जी मंडळाची मूर्ती आहे तशाच पन्नास मूर्त्या या बनवल्या गेलेल्या आहेत. आत्ता आपण जे बघतोय ती मंडळाची मुख्य मूर्ती आहे आणि ही जी छोटी मूर्ती आहे ती थ्री डी प्रिंटिंग करून त्याच्यानं त्याच्यामध्ये शाडू माती भरल्या गेलेली आहे आणि ती लोकांसाठी उपलब्ध असेल की घरच्या गणेशोत्सवाला ती या इतर ज्या गोष्टी आहेत, इतर जिकडे आपण गणेश मूर्ती ठेवतो त्याच्यासाठी वापरण्यात येऊ शकते. तर ज्यांनी हे सगळं थ्री डी प्रिंटिंग हे सगळं जे पुणेकराचं जे डोकं असतं ते लावलेलं आहे, तो इंजिनियर इंद्रजीत माझ्यासोबत आहे. सर, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. खरं तर ही संकल्पना काय आहे आणि त्याची प्रोसेस काय आहे?
अ, नमस्कार, माझं नाव इंद्रजित जोशी. अ, आपली फर्म रॅड थ्री डी हे इंडस्ट्रियल थ्री डी प्रिंटिंग आणि थ्री डी स्कॅनिंग सर्व्हिसेस देते. बेसिकली ह्या वर्षी आम्ही एक नवीन उपक्रम घेऊन आलो. अ, आमची खूप इच्छा असती गणपतीची काही ना काहीतरी सेवा करायची. ह्या वर्षी आम्ही न एक नवीन उपक्रम केला की त्यामध्ये आम्ही थ्री डी स्कॅनिंग आणि थ्री डी प्रिंटिंग सर्व्हिसेस आपण ह्याच्यामध्ये लॉन्च केला स्कल्पचर सेगमेंटमध्ये.
हम्म. ओके. हम्म.
त्याच्यामध्ये आपण काय करतो बेसिकली की जे मूर्ती आहे त्या मूर्तीला स्कॅन करतो आणि स्कॅन करून त्याची हुबेहूब प्रकृती छोट्या साईजमध्ये किंवा मोठ्या साईज कुठल्याही साईजमध्ये बनता येते.
हम्म.
अगदी दोन ते तीन इंचापासून ते अठरा इंच, बावीस इंच, चोवीस इंच असं बनवलेलं आहे. आपण जे मशीन त्यासाठी जे वापरलेलं आहे, जे लेझर थ्री डी स्कॅनिंग आहे, हे जगातलं सगळ्यात पहिलं ट्रायमोड लेझर स्कॅनिंग आहे.
ट्राय मोड म्हणजे काय
ह्याच्यामध्ये कलर स्कॅनिंग, I R scanning आणि लेझर स्कॅनिंग हे तिन्ही मोड एकत्र असेल.
हे दाखवू शकता कसं मशीनचा वापर करून स्कॅन?
हो, आता हे मल्टिपल मॉडेल्सवर डिपेंड राहतं की इंजिनिअरिंगचा ऑब्जेक्ट असला, स्कल्पचर असला, त्याच्यानुसार ते ऑटोमॅटिकली अडॉप्ट करून ते त्याचं मोड स्विचिंग होतं.
हां, ओके. हम्म. हम्म.
सो हे त्याच्यामध्ये आहे. तुम्हाला मी काही छोट्या क्लिप्स वगैरे दाखवतो जसं आपण जे स्कॅनिंग करतो आणि त्या ते स्कॅनिंग झाल्यानंतर आपण त्याच्या मॉडेल मॉडेलिंग करतो आणि मॉडेलिंग झाल्यानंतर त्याचं एक थ्री डी मॉडेल रेडी होतं.
हां, बरोबर. हां. हम्म.
ते थ्री डी मॉडेल झालं रेडी झाल्यानंतर आपण थ्री डी प्रिंटिंग मशीन असते आपल्याकडं, जसं की ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंगच्या जे मशीन्स असतात, थ्री डी प्रिंटिंग मशीन्स, त्या आपण वापर करतो आणि त्याच्या ॲक्युरसीमुळे आणि त्याच्या मशीन वर्कमुळं फायदा हा होतो की ही मूर्ती ॲज it is बनते.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये कुठल्याही मॅन्युअल प्रोसेसमध्ये भाग पडत नाही आणि लवकर बनते.
ही जी मूर्ती बनवण्यात आलेली आहे त्याला साधारण त्या प्रोसेसमध्ये किती वेळ लागतो बनवायला?
साधारण एक मूर्ती स्कॅन केल्यानंतर जवळपास चार ते पाच दिवसामध्ये त्याचं एक हुबेहूब प्रकृती तयार होऊ शकते.
ओके.
येस,
आणि अ, ती स्कॅन केलेलं जे अ, जे तुम्ही मशीन वापरून स्कॅन केलेलं आहे, तर ते नेमकं अ, या मशीनद्वारे आपण बघू शकतो की ही अशी स्कॅन होते.
हो,
हे स्कॅन केलेलं फुटेज आहे.
Yes yes.
आणि ह्याच्यातले बारकावे काय आहेत नेमके?
आता जर तुम्ही बघितलं, आता ही बॉडी प्लेन आहे.
हम्म, हम्म. हम्म.
इथं वरती जर तुम्ही बघितलं की ह्याचं जे मुकुट वगैरे आहे, ह्याच्यामध्ये जे बारीक सारीक डिटेल्स आहेत, इवन हे जी आपण ज्वेलरी सेपरेट स्कॅन केलेली आहे ती पण आपल्याकडे आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. ओके.
ज्वेलरीचा पण आपण त्यामध्ये समावेश केलेला आहे.
ओके.
त्याचे मॉडेल्स आपण सेपरेटली तयार केलेले आहेत.
ओके, म्हणजे त्याच्यात ज्वेलरीचं पण वेगळं स्कॅनिंग होतं.
येस, हो हो, Yes yes yes.
आता हे ज्वेलरीचं आहे. हां.
So
हां. अजून हम्म.
जिथं ॲक्युरेसी गरज लागते तिथं ज्वेलरीचे आहे, तिथं बारीक सारीक हे जे डिटेलिंग्स येतात तिथं आम्हाला लेझर मोड वापरायला लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्या गोष्टीसाठी आम्ही लेझर वापरलेला आहे आणि ह्याचं मुकुट पण सेपरेट आहे, ते पण आपण ज्वेलरीचं सेपरेट केलेलं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
तर अशा काही स्पेसिफिक या गोष्टी आहेत ज्या ह्या मशीनमधनं कॅरी आउट होतात आणि ह्याला कुठली लिमिटेशन ह्या मशीनला राहत नाही त्याच कारणानिमित्त.
हम्म. हम्म. हम्म.
हे जर बघितलं,
आणि साधारण हे स्कॅनिंग वगैरे किती वेळात होतं?
स्कॅनिंगची प्रोसेस ही जवळपास तीन ते चार तासाची आहे आणि त्यानंतर बाकी मॉडेलिंगची प्रोसेस एक ते दोन दिवसाची आहे.
हम्म.
हे बघू शकता, येस, हे ज्वेलरी चांदीचं मुकुट आहे, हे आपण सेपरेटली स्कॅन केले आणि हे जे डिटेल्स ॲज it is आलेले आहेत.
ओके, हे मुकुट आहे. हम्म. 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 ओके. आणि मग ह्याचे जे रंग आहेत ते रंग कुठे दिसून येतात ह्याच्यात, किंवा ते जे आउटपुट येतं त्याच्यामध्येच असतं?
येस, नाही, आउटपुट जे येतं हे सिंगल टोन व्हाईट किंवा बेसिक कलरमध्ये येतं.
हम्म. हम्म. ओके.
त्यानंतर जे कलरिंग जे आहे ते रंगकाम रंग करणाऱ्या माणसालाच जास्त व्यवस्थित येतं, मग त्याकडे आपण ती मूर्ती देतो आणि ती रंगकाम त्याचं होऊन जातं.
हम्म. अ, खरं तर ही खूप अगदी वेगळी संकल्पना आहे, पण या संकल्पनेमागचं मंडळाचे अध्यक्ष आता माझ्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. ही संकल्पना का आणि कशासाठी?
नमस्कार, जय गणेश. सर्वांना येणाऱ्या गणेशोत्सव हार्दिक शुभेच्छा. आपण बघताय की श्री गुरुदत्त तरुण मंडळाला छप्पन्न वर्ष झालेत आणि ही मूर्ती आपण जी बघता हिला बनवून चोपन्न वर्ष झाले. आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला की हुबेहूब ही बारकी मूर्ती बनवावी ज्यांना भाविकांची मागणी असल्यामुळे, परंतु आपण बघितलं तर ह्या मूर्तीची सर्व वीसच्या वीस बोटं सुट्टी आहेत.
हम्म.
अनेक कलाकारांनी प्रयत्न केले, परंतु हुबेहूब मूर्ती बनवताना साधारण पंधरा वीस टक्के त्यामध्ये फरक जाणवला आम्हाला.
तर आम्हाला माझे बंधू अनिल महाल यांना कळलं की इंद्रेश जोशी म्हणून हे इंडस्ट्रीयल स्कॅनिंग करतात, तर त्यांचं ऑफिस जे आहे सिंहगड रोडला, त्यांनी त्यांची भेट घेतली. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही आम्हाला मूर्तीचं स्कॅनिंग करू शकता का? ते म्हणजे शंभर टक्के करू शकतो. इंद्र तुम्ही विशेष आभार की त्यांनी या ठिकाणी आले, पूर्ण मूर्ती स्कॅनिंग केली. मग आमच्या कार्यकर्त्यांची विनंती होती की आम्हाला गाडीमध्ये बसवण्यासाठी तीन इंचाची मूर्ती पाहिजे. आपण बघताय तीन इंचाच्या मूर्ती देखील बोटं पूर्ण सुट्टी आहेत. आता आमचे काही गेस्ट येतात, त्यांना देण्यासाठी आम्ही नऊ इंचाची मूर्ती केली, त्याचीच पूर्ण बोटं सुट्टी आहेत. आपण बघताय की अठरा इंचाची मूर्ती जी आहे, ह्यांनी आम्हाला आता ही बनवून दिलेली, ती फायबरमध्ये बनवून दिलेली, हिच्यावरनं आम्ही डाय केलेली आहे, त्यांनीच आम्हाला डाय बनवून दिलेली आहे. त्या डायवरनं मग ह्या वर्षी शाडू मातीच्या मूर्ती बनवतोय की साधारण कार्यकर्त्यांना आणि घरगुती आम्हाला स्वतःला मंडळाला देखील पूजेसाठी मूर्ती बसवण्यासाठी ग्राहकांना आणि तसंच आमच्या काही मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत आणि काही भाविक आहेत त्यांना या मूर्तीची मागणी आहे.
बरोबर.
तर ह्या वर्षी साधारण आम्ही प्रयत्न केला होता की जास्तीत जास्त मूर्त्या कशा मिळतील, परंतु शाडू मातीला वाळायला खूप वेळ लागतो आणि पेंटिंगला वेळ लागतो, त्यामुळे आम्हाला साधारण ह्या वर्षी पन्नास मूर्त्या मिळत आहेत. ह्या गणेशोत्सवामध्ये आम्ही पुढच्या वर्षीच्या काही लोकांची मागणी घेऊन ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
नक्कीच आपण बघितलं की खरं तर एकीकडे ए आयचा इतका वेगळ्या प्रकारे वापर केला जातोय, तर दुसरीकडे यावर्षी एका पुणेकरांनी असा वापर केलेला आहे की त्यातनं बाप्पाची हुबेहूब मूर्ती, जी लोकांची एक भावना जोडलेली असते त्या मूर्तीसोबत, ती भावना त्या मूर्तीमध्ये उतरणं किंवा त्या भावना त्या मूर्तीसमोर मांडणं हे एखाद्या भक्ताची भक्तासाठी खूप मोठी गोष्ट असते. आणि जर हुबेहूब मूर्ती एखाद्या थ्री डी प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचा वापर करून जर ती भाविकांची इच्छा पूर्ण होत असेल तर आज ए आयचा वापर बरोबर होतोय असं देखील म्हणलेला हरकत नाही. आणि जसं मी मगाशी म्हणलं की पुण्यातला गणेशोत्सव हा नेहमीच वेगळा असतो आणि त्याची सुरुवात आता आपण N D T V मराठीवरती बघितलेली आहे. N D T V मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.